मी एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे की कोणाला उचलून त्याच्या जागेवर मी बसणार नाही, भले मग ती माझी बहीण असो. प्रीतम 10 वर्ष खासदार राहिलेली आहे, एकदम तिला घरी बसून मी करावं असा निर्णय मी घेऊ शकत नाही, तर दुसरं कोणीही घेऊ शकत नाही. आणि असा निर्णय किंवा अशी चर्चा कुठेही माझी कोणत्याही पक्षाशी किंवा माझ्या पक्षाशी किंवा माझ्या पक्षाच्या वरिष्ठांशी झाली नाही, पण हा माझा निर्णय झालेला आहे. त्यांना मी कुठेही निवडणूक लढवीन जगात, दुसऱ्या देशात जाऊन, पण मी प्रीतम ताईंना उचलून काही निवडणूक लढणार नाही हे मी स्पष्ट केलेलं आहे.
आता ह्याची अंदाज तर मी नाही बांधू शकत, ह्याचा अंदाज वरिष्ठच डिक्लेअर करतील. पण माझ्या लोकांनी, या सर्व लोकांनी म्हणजे आमदार सुरेश धस आणि या बूथ प्रमुखांनी माझ्यासाठी काम केलंय, 2019 मध्ये केलंय, 14 मध्ये केलंय, अनेक वर्ष माझं काम केलंय आणि बूथ रचनेचा आढावा घेण्यासाठी मी आले. उमेदवार कोणी असेल बघू काय.
मला लक्षात आलं, ट्यूब पेटली, अरे बाबा आपण पण माजीच आहेत ना, मी पण माजी पालकमंत्री आहे, त्यामुळे माजी ग्रामविकास मंत्री आहे. पुन्हा सुरेश धस 3 जिल्ह्याचे आमदार आहेत. आता 3 जिल्ह्याचे आमदार असल्यामुळे त्यांची स्टाईल, त्यांची बॉलिंग वेगळीच असते. पुन्हा पुन्हा आता ते आणि आजबे काका चांगलं आहे ना तुमचं, ते आणि आजबे काका दोघंही सत्ताधारी, आपण माजी धोंडे साहेब.
बीड लोकसभेच्या उमेदवारीबद्दल स्वतःच पंकजा मुंडे यांनी दिलेत संकेत, बघूयात हा व्हिडिओ. मंडळी, बीड लोकसभा नेहमीच चर्चेत राहिलेला मतदारसंघ. या लोकसभेत गेवराई, माजलगाव, बीड, आष्टी, केज आणि परळी हे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. गेल्या निवडणुकीत बीडमध्ये भाजपच्या प्रीतम मुंडे आणि राष्ट्रवादीच्या बजरंग सोनवणे यांचा सामना झालेला होता. तर यंदा कशी असू शकते परिस्थिती? बीड लोकसभेत प्रीतम मुंडे यांच्याऐवजी पंकजा मुंडे यांना उमेदवार असण्याची शक्यता खूप जास्त वाढली आहे. स्वतः पंकजा मुंडे यांनी असे संकेत दिले आहेत. प्रीतम मुंडे यांची जागा घेऊन आपण कधीच लढणार नाही असं म्हणणाऱ्या पंकजा मुंडे यांनी बीडच्या उमेदवारीबाबत संकेत दिले आहेत. बीड लोकसभा नेहमीच चर्चेत राहिलेला मतदारसंघ आहे. या लोकसभेत गेवराई, माजलगाव, बीड, आष्टी, केज आणि परळी हे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. गेल्या वेळेस बीडमधून भाजपच्या प्रीतम मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये सामना रंगला होता. प्रीतम मुंडे ह्या टफ फाईट देऊन विजयी झाल्या, पण यंदा प्रीतम मुंडेंच्या ऐवजी पंकजा मुंडे यांना तिकीट मिळण्याची संधी जास्त वर्तवली जाते. यापूर्वी बीड लोकसभा लढण्यास विरोध दर्शवणाऱ्या पंकजा मुंडे यांचे सूर आता बदलल्याचं लक्षात येत आहे. इतकंच नाही तर बीड उमेदवारीबद्दल पंकजा मुंडेंनी मोठे संकेत देखील दिलेले आहेत. तर पंकजा मुंडे